चला ना रे बापा, चला ना लवकर, किती टाइम करतात या सोनाली. म्हटलं 5 वाजतापासून चालू आहे उठून यांचा आकात, अजूनपर्यंत तयार झाला नाही वाटते. हां, काय म्हणतील ते पोरीवाले, चला ना लवकर.
लय घाई दिसते वाटते तुले युवायले भेटायची. हा, युवायले भेटायची लय घाई वाटू राहिली तुले.
आई मा येवायला काय भेटायची घाई आहे मला? हां, घाई की नाही बापा आपल्याला. हां, म्हटलं काय 2-3 घंट्यात फायनल करून येतो मी. घरी काय कामं नाही आहेत का? का तिथून बसून राहता का? इकडून चालसान 12 वाजता 1 वाजता जायला टाईम, बसायला टाईम, गोष्टी मस्ती होती, देणं घेणं, हां विचारपूस करायला लागते ना बरोबर. लवकर सरवर गेला की लवकर ये ना होते तिकडून.
हो हो, आईचं बरोबर आहे.
मग नाही तर काय, निर्मलाबाई जेही बोलते सटीक बोलते आणि खरी बोलते, मला खोटं पडत नाही बापा आपल्याला.
अरे बाबू विनू, ते गाडीचं पाहिलं ना मग दोन गाड्या लागतील बरं. हां, शांताबाई आहे, गंगाबाई आहे, हा, आपण लीलाबाई लीलाबाई तर तिथंच आहे म्हणते, त्यांच्या घरीच आहे ते, फायनलसाठी थांबून गेली तिथंच. मग आपण बसलो पाहिजे बा मोकळ्या चाकाय, दाबून दाबून काही चांगलं नाही वाटत जायले. नाही बाबा, एकच गाडी सांगितली होती.
तरी सांगते रे बापा एकच गाडी. त्या बापाला काय आहे, हं? राजाला नवाई प्रधानाला दिवाई अशी गोष्ट आहे त्या बापाची. हां, काही नाही, 2-3 गाड्या नाही करायला लागत का? लग्नाला चाललो का 2-3 गाड्या करायला म्हणून मोठेपणा आहे. हां, 1-2 जण घरी राहिले चालतात, काही फरक नाही पडत.
कशी बोलतो व मॅटवानाचे. हां, सो हे आहे ना, ते फायनल आहे ना. हां, तिथंच मोठं कोको लागून जाते पोराचं, पसंत गिसंत असलं की सगळं.
काही नाही होत, मोठी गाडी आहे, दाबून दबून कचून कचून बसून जाते. आहेच किती दूर, हं, 7-8 किलोमीटर तर आहे इथून.
तरी बी म्हटलं तर.
काही नाही, काही लोक काही माणसं ॲटोने येऊन जा, ॲटोने येऊन जा, काही नाही लागत, 20-20 रुपये लागतात. हां, बाया बाया जाऊ गाडीत.
हो हो, आईचं बरोबर आहे बाबा. मग कसं काही माणसं जे राहतील, आम्ही माणसं ॲटो येऊन जातो ना, बाया बाया आणि प्रेमले गाडीत जाऊ द्या, गाडी पहिले जाऊ द्या, मग येतो आम्ही, नंतर टू व्हीलर येतो आमच्या. एक दोन टू व्हीलर असलं की झालं काम. या विनूले तर बस माहीतच खरं वाटते. नाही नाही बाबा, आईचं एका अँगलनं बरोबर आहे. दोन दोन गाड्या काय करता? हां, फालतूचं पैशाचा खर्च होईनच ना, तो अपव्यय आहे ना पैशाचा. कसं आहे, आम्ही टू व्हीलर नेऊ शकतो, बाया जातात गाडीनं बसून सगळ्या, तर प्रेमले बसून देऊन ड्रायव्हर, बाकी तुम्ही बसून जा गाडीत नाही, आम्ही येतो टू व्हीलरनं, आमच्या आहेत ना टू व्हीलर.
हो रे बाबू, असंच करा. उर्मिला चल माय, लवकर बसून जाऊ गाडीत जाऊन, नाही तर सासूबाई अजून तितालपणा करीन आपल्या संग. आई माय कसा तितालपणा होत आई, जागा नाही काही नाही, तो ऐकलं नाही का एकच गाडी आहे म्हणून? एक गाडी तितके जण बसतील का बरं? हां, मग राहू द्या सोना, राहू द्या घरी, माणसं माणसं चला, मी जातो आणि मोठी मावशी बस तितकेच जण जाऊ. अशी म्हणजे बुढी पहिलेच आपण चल बाहेर बस जाऊ, प्रेम लेऊन आम्ही बसतो बापा गाडीत नाही. गाडीत लहानच पडीन बापा, मलाही माहीत आहे. तुम्ही या माणसं माझं टू व्हीलरनं. हां.
हो हो आई, येतो आम्ही.
का बा माई, झालं का तयार? येताच का तुम्ही? राहायचं नाही ना तुम्ही घरी? नाही नाही बापा, आते बाई आम्ही नाही राहत बापा घरी. पहा ना साड्या घातल्या, गजरे लावले, मेकअप केला, आता आम्ही चाललो गाडीत बसायला. चला जी ज्योती वहिनी चला. सुनाई काही समजदार नाही भेटल्या बापा मला, जा येड्याचा बाजार आहे. माई नाजुका कुठे गेली? माई पोरगी नाजुका, हो नाजुका.
आपल्या नाजुकाबाईले चढ दिवाळी लागते व. हां निर्मला.
मी बाबा बापा, काय म्हणून राहिले? तुम्ही लय वटर वटर करू राहिले हो आजकाल. अर्धी गाडी लागो का पुरी गाडी लागो मा पोरीले, बाकी येतील मग ॲटोनं जे आहे, पण पोरगी माई पहिले बशीन गाडीत नाही. जागा झाली तर दोघी माई की जाऊ गाडीत नाही. हं, आता तर खुश झाले ना तुम्ही? हं, पोरगी तर येईनच महिना का. मम्मा, मी कशी दिसू राहिली का? कशी दिसू राहिली? सुंदर दिसू राहिली बाई नाजूका. हां, लय सुंदर दिसू राहिली बाई ना तू. हां, जा मग गाडीत बसून जाय. हां, गाडीत बस जाय. मम्मा, ते हे कुठे गेली वहिन्या? वहिन्या दिसून राहिल्या मला दोन्ही बी. त्या हुशारवाण्याच्या पाय माय चाट दिल्या. माय भोली भाली पोरगी राहून गेली आणि त्या बसून गेल्या गाडीत जाऊन. होय जाय, त्या मधाच्या सीटवर बस जाऊ, मागं नको बस जाऊ. त्या दोघींना मागं बसू आपण, दोघी मायले की मधात बसू. हां, तू, मी आणि प्रेम. पाय ना मम्मी, किती हुशार आहेत. आवाज दिला नाही मला वहिन्यांना. एवढ्या बदमाश असतात वहिन्या.
चला रे पोरं हो, हां का तुम्ही निघा गाड्यानं, आम्ही येतो मग कारमध्ये. प्रेम, मी, नाजूका आणि वहिनी, जितके जण माऊ तितके जण येऊन जाऊ. हो हो बाबा, तसं करा मग.
आई माय, का हो निर्मले, कुठे धूम चालू आहे बाई पायाची? अव सावित्री, ते गुणापूरची पोरगी पाहिली माय, शांताबाई ना गंगानं पोरगी आणली, मस्त आहे म्हणे माय. काका आहे म्हणे पोरीले, माय बाप काही आहे नाही, चांगले लोक आहेत म्हणे साधारण. पोरगीले मस्त आहे म्हणे, शिकेला आहे, सवरेला आहे, कामाधंद्याची आहे म्हणे पोरगी, मस्त आहे, सुंदर आहे म्हणे दिसाले. मी पाहिली, मस्त आहे, लंबे लंबे केस, मोठे मोठे डोळे, पांढरे पांढरे फोटो काय माय पोरगी, एकच नंबर आहे. मग का हो घ्या द्यायचं काही? मला तर लीला सांगे माय, मस्त आहे म्हणे काकाजवळ, काकानं पुरी पुंजी जमा करून ठेवला आहे, तिच्या मायबापाचं सोनं आहे म्हणते, सगळ्याच गोष्टी आहेत पोरीजवळ, काही कमी नाही आहे, देतात म्हणते, बरोबर देतात ते. आता माय काय देतीन होते, देतीन देतीन काय देतीन, पाच एक तोळे सोनं देऊन देतीन आणि काही असंच पाच वस्तू घेऊन देऊन देतील. 50,000 पाच वस्तू भेटवल्या आता अकोल्याले. सोफाही भेटते, TV भेटते, ड्रेसिंग टेबलही भेटते आणि टी टेबलही भेटते. अशा पाच वस्तू भेटवल्या 50,000त नाही देऊन देतीन ते. पण म्या रिश्ता आणला होता माय, मस्त पोरगी होती, अमीर घरची पोरगी. हां, पोरगं MBA झालेला आहे माय, आणि दिसायला कसं हिरो दिसते प्रेम, प्रेमसारखा तर पोरगा नाही पुऱ्या गावात दिसायले. म्या मस्त रिश्ता आणला होता माय. एकोणती एकच पोरगी आहे माय. हां, बापाचा ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे. हां, एक एक भाऊ आणि एक बहीण आहे समजा. मग पण पोरगी तर एकच झाली ना समजा. आणि लय लाडाची आहे माय, काय काय देतीन तुले ते अंदाजच नाही आहे. 10-15 तोळे सोनं, पोराला गाडी, अंगठी, गोप, काय काय देतीन तू विचार कर फक्त. बाई माय, का बा पुष्पा, सत्यानाश होतो या. आता लोक नाही आली बाई. आम्ही 3-4 दिवसापासून टाइमपास करू राहिलो तो, कोणती पोरगी येते का, कोणती पोरगी येते का अमीर, कोणती भेटली नाही मला, म्हणून चालली बाई. दिवस गिवस दिला माहिती त्यांना म्या. सांगो माय, मला आजच यायचं होतं, मला काम होतं ना बाई, लग्नात गेलती ना मी. हां, तिकडंच मी पोरगी पाहण्याचंच कामं करत असतो ना मी. सांगो माय, आता कसं करावं बा? मी जातो माय, पाहतो, अटी शर्टी ठेवतो माय मी, मला जे जे पाहिजे ते पाहिजे मी बापा. हां, सांगा देत असाल तर टीका लावतो, नाही तर राहिलं मग पाहू इकडं इकडं जळून देऊ, इकडं तर पक्का सारखं जाईना पाहिजे. अहो माय, डोळे मोजून देऊन देतात ते पोरीला त्या घरी. हां, पोरगं काय दिसते हिरो आणि MBA झालेलं पोरगं आहे ना माय, घर पाहिजे तुझ्या वाण्याच्या घरी बी. सांग बाई ना, ऐन टायमावर आली तू आणि बस माय मन खराब करून टाकलं आता. तरी जातो माय मी, पाहतो काय म्हणतात तर ते. चल माय, मी बी येतो मग. चल ना, जागा आहे गाडीत, चाल.
अहो माय नाजूक आहे पाहिजे हो बाई, दबून जाशील. इकडे इकून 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 बस. हो हो मम्मी, येतो ना मी इकून. दादा ना इकून गाडी लावून दिली बाई. हां, इकून मी मधात बसतो वहिनी. बसा बसा माय, मधात बसा तुम्ही.
चला मग निघायचं काही?
हो हो, चल ना, बस ना गाडीत. चला बसा हो गाडीत लवकर. गेले इथे भाऊ, बाप गेला, बाप बी गेला बापा गाडीवरच. म्हटलं बुड्याला बस म्हणून गाडीत, जरा जवानसारखा कर देता बाप बी.
आई, शांता काकू आणि ते गंगा काकू आली नाही ना?
चाल, त्यांच्या घरा इकडून गाडी चालली ना, त्या तिथंच उभ्या आहेत. मला फोन आला त्यांचा, तिथून त्यांना गाडी घेऊन घेऊन चाललं जाऊ. चल.
हो हो, बसा बसा मग बसा.
नई उमंग नई खुशी, हो महक उठाए आंगन हाय रे, मन घर आए मन भावन, मिलकर क्या बोले, क्या बोले, क्या बोले रे, मिलकर क्या बोले. रागिनी, प्लीज मला आता अशी मजा का नको उडू माझ्या तू. हां, <laughs> मला एक पहिले ती शरम येत आहे. प्रेम पसंत आलेला आहे ना तुला? हा, तुझ्या चेहऱ्यावर सगळं सांगत आहे मला की प्रेम पसंत आलेला आहे तुला. तू ठाटा नको करू बरं, माझी बहीण आहेस की कोण आहेस तू माझी? आता जिजू पसंत आले तर मग त्याला एक्सेप्ट करायला काय आहे? हा, माझी जिजू आहेतच किती हँडसम. चल चुप चुप कर. पण बाई, मला एक खुशी पण होत आहे, तुझं लग्न होत आहे ना, तू चालली जाशील मला सोडून आता. आम्ही दोघे बहिणी आपण एका रूममध्ये राहायचो, सोबत जेवण, सोबत कॉलेज. मी सगळं मिस करणार पक्कच होते तुझं आज, कारण की त्यांना तू पसंत आलेलीच आहे. पण मला खूप खराब वाटणार तू सोडून मला जाशील ना, मला खूप खराब वाटेल अर्जू. मला खूप आठवण येईल तुझी. आता लहानपणापासून आपण सोबत राहिलो, सोबत खेळलो, मला खूप आठवण येणार तुझी अर्जू. अगं रागिनी, मी तुझ्या दूर थोडं चालली काही. जेव्हा वाटलं तेव्हा मी इथे येऊ शकते ना, माझं घर आहे, तू माझ्या घरी येऊ शकते. कशाला टेन्शन घेते? तू साईड नको हो, नाही तर बघ माझा मेकअप उतरून जाणार. रडू का मी? अगं नाही गं पागल, मी अशी म्हणत आहे फक्त तुला मॅट. माझ्या मला खुशी पण होत आहे ना, खुशी पण खूप होत आहे. चल, तुझं लग्न तरी होत आहे लवकर. चला बरं, बस करा गोष्टी. चाल को, पाहुणे आले. अर्जुन, पाहुणे आले. काही काना गिनात तर घातलं काही? काही तशीच भुंडी भुंडी दिसू राहिली ना? नाकात घाल, कानात घाल. मम्मी तू जा, मी आणते तयार करून तिला. मी कानातले पण घालून देते आणि नथ पण घालून देते तिला. तू जा, आम्ही येतो लवकर. पाहुणे जास्त वेळ वेट नसतात करत बरं, फायनल आहे आज. ते पोराचे मामा गिमाई आले म्हणते, भाऊ आला मोठा, हां, आणि तिची मावशी आली मोठी. त्यांना पाहिलं नाही तुले, ते एक बार पाहून घेतलं की मग फायनल बोलून टाकतील काय आहे तर. हां, पसंत आहे तर लग्न कधी काढायचं वगैरे, काय लेण्या घेण्याच्याही गोष्टी करते ना ते आता. काकू, लेण्या देण्याच्या गोष्टी कसल्या आहे? हां बाबा माय, द्यायला लागत नाही का? का फुकट नाही ते पोरी करून कोणी?
काकू, आपल्या मनाने तुम्ही जे दिलं मला ते मला न्यायची आवश्यकता आहे, पण असं कोणी स्वतःहून समोरून मागेल तर तिथं मला कशाला देता तुम्ही? हां, म्हणजे मला तुम्ही पैशात तोलत आहे का म्हणा त्यांना? काकू, काहीच द्यायचं नाही आहे. जे तुमच्या इच्छेने आपल्या इच्छा आहे तेच आपण देऊ. जास्त चबर चबर नको करू अर्चू. हां, ते चार किताबाच्या पुस्तकं वाचले ना ते इथंच फेकून टाक आणि जाळून टाक. हां, हे अशा बगावत करू नको. माझ्यासमोर टर्रेपणा नाही करायचा आणि सासूसंग तिकडं बिलकुल करायचा नाही. मनात काहीच बोलू नको सोरीकीच्या तू. आम्ही आहो ना मोठे बोलणार, तू काय चबर चबर करू राहिली? पण काकू, ते योग्य नाही आहे ना. हुंडा योग्य आहे का? मम्मी, तू जा बरं, मी घेऊन येते अर्जूला. तू टेन्शन नको की, तू जा. गोष्टी काय करू नका, पटकन या. तू कुठे मम्मीच्या गोष्टी ऐकते, पाहू ना आपण काय होते तर. नाही, पण हे योग्य नाही आहे ना. हां, तुला पण माहिती आहे रागिनी, हे पूर्ण चुकीचं आहे मागणी वगैरे करणं समोरून. मी असं लग्न कधीच करणार नाही की जिथे मागणी ठेवून म्हणजे सोनं द्या, गाडी द्या, हे द्या, ते द्या. बिलकुल तिथं जाण्याचा म्हणजे मतलबच नाही आहे ना काही. म्हणजे लालची लोकांकडे त्यांचं मन भरत नसते. मोठा कुवा असते तो, त्यात कितीही टाकसान तर ते कमच पडणार आहे. जाऊ दे ग बाई, जाऊ दे. हां, चल कर तयारी कर बरं, पाहू नंतर. काका आहेत, मम्मी आहे, आजी आहेत, त्या बोलतात ना, तू चुप बस.
जेवण खावणचा प्रोग्राम करायचा नव्हता बा, जेवण खावणं करून आलतो आम्ही. आम्हाला नाश्ता पाणी करायचं तर झालं होतं. नाही नाही बुवा, चांगलं थोडा वाटते ते. आता पा तुमचं घर, आम्ही फक्त घर पाहायला आलो, तुम्ही जेवण खावण सगळं केलं आम्हाला. आम्हाला चांगलं वाटते का? हां, आता तुम्ही दुसऱ्यांदा आमच्या घरी आले, जेवण खावण तर करावंच लागते बुवा.
हो हो बापा, ते बरोबर आहे. हां, कसं आहे आता रिश्ता होत आहे तसं झाले आता रिश्तेदार तुम्ही. हं, एकामेकाच्या घरी खास लागते, जाच लागते.
पुरुषोत्तम, पोरगा मस्त आहे रे. हां, पोरगा लय मस्त आहे. मी आता पाहिलाच नव्हता बा. हां, तू गण्या आणि विजया आणि तुम्ही गेलते बा घर पाहिले. मला काय सुट्टी भेटली नव्हती. पण पोरगा मस्त आहे का. हां, शिकेल सवरेल बी आहे, बाई बी लोकही चांगले वाटू राहिले, राहणीमान गिरणीमान सगळं चांगलं आहे. टिपा टिपाले का पोरीचं सुखात पडेन पोरगी, रिश्ता झाला तर हा.
हो, चांगला आहे ना रिश्ता. हां, पालटून जाईन पोरीचं.
हो हो बुवा, आता रिश्ता तर चांगला आहे, आता देवाच्या हाती आहे, होते नाही होत.
आम्ही तर पोरगी पाहिली होती बापा. हे जे सोयरिकेत नाही आले ते पहिली बार, तर त्या सोयरिकेत आणून घेतले. हा मोठा जेठ आहे बाई तुया कुर्त्यावाला. हां, हा मंदवा जेठ आहे आणि लाईना देर तर तुया पुण्याला शिकायला आहे. चार पोरं आहेत बापा मला. हां.
हो हो, शांताबाईने सगळं सांगितलं ना आम्हाला.
ह्या माया सुना आहेत. हां, हे मोरपंखी साडीवाली सुना आहे ना, हे मोठी आहे ज्योती. हां, आणि हे याची सून आहे, हे मध्ये सून आहे माई. हां, तिचं नाव आहे उर्मिला. नमस्कार करते. का गो उर्मिला, पोरगी तर मस्त आहे बाई, पांढरी फटाक आहे माई दिसायला. बरी आहे माई. पण गोल गोल चेहरा आहे बाई पोरीचा, गोल गोल चेहरा आहे. डोळे तर मोठे मोठे आहेत म्हणून राहिली ती, मला बारीक बारीक तर वाटत माई डोळे.
आता माय मोठे मोठेच आहे व काय तुला काय आबाय भर पाहिजे डोळे? माय डोळे पाहणं कसे आहेत, मोठे मोठे बी आहेत आणि लंबे लंबे आहेत. हिचे असे गोल गोल एकाच जागी दिसतात डोळे माय. आता तू पाहिलं नाही का व मिस इंडिया आहेस तू? हां उर्मिला, तू मिस इंडिया आहे माय, ती साधी पोरगी. गंगा आत्याला लागली माय मिरची. हां आपसात आहे ना गंगा आत्याच्या, गंगा आत्याला तर तेच चांगली वाटीन. अगं माय चुप बस बाई, बरी आहे माय पोरगी, मला आवडली माय, मस्त आहे.
प्रेम, पोरगी मस्त आहे. हा, स्वभावाने चांगली वाटत आहे, बोलणंही व्यवस्थित आहे. हो हो दादा, पसंत आहे मला ही पोरगी.
हे पा बापा, हां आम्हाला तर पोरगी पसंत आहे, पोरगीत काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही आमचं घर दार सगळं पाहिलं, हां आता काही काही राहिलं नाही. फक्त आता कसं आहे माहिती आहे का, आता काही काही मेन मेन गोष्टी असतात. आता काही कोणी पाहणार नाही आहे, आता कोणी काही आहे नाही. तुम्ही आमचं घरदार पाहिलं, पोरगा पाहिला, पसंत आलं. आम्ही सगळं पाहिलं, आम्हाला सगळं पसंत आलं, पोरगी पसंत आहे, सगळ्याच गोष्टी पसंत आहे. हां आता जे जे राहिले होते पायाची पोरगी ते येऊन पाहून घेतलं.
हो हो बाई, बरोबर बोलू राहिल्या.
हा बापा, मग आता कसं माहिती आहे का, आता या पोराला म्हटलं मी तिन्ही पोरं, आता तिन्ही पोरांले दोन पोरांले नाही शिकवले एवढं. हां हे बिचारे असे साधं काम करतात. एक पोरगं पुण्यात नाही शिकायला म्हटलं, हां त्यालाही पैसा लावला. आता हे प्रेमले मी म्हटलं मेले बी शिकवलेलं आहे बापा. हां MBA केलं पोरानं म्हटलं, हां याले MBA करवलं मी पुण्यावरूनच, हे दिले पैसे लागले. एवढे पैसे लावले बापा या पोराला शिक्षणाले, MBA करणं काय तोंडाचं आहे का म्हटलं. हां MBA केलं बापा पोराचं, लय पैसा लागून गेला मला.
हो ना हो ना ताई, हो ना.
हा बापा, लग्न तर धुमधामीनच लागेल मला. आमचं गणगोतले आहे बरं, हां सगळं स्टँडर्ड गणगोत आहे आमचं. लग्न आम्हाला एकदम धुमधामीन लागणार आहे. लागणार साक्षीगंध करून की असं साधं साधं इथे केलं टाटा घालते घरातल्या घरात बी, साक्षीगंधाचं काही टेन्शन आहे नाही मला एवढं. हां पण बापा लग्न जंक्शन लागेन. हां
हो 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 ताई, जसं म्हणसान तुम्ही तसं करू ना.
ते कसं महापोराची गाडी इले थोडी जुनी झाली बापा या जायले. हां कार काय काढता येत नाही, तर एक गाडी घेऊन द्या पाहिजे लग्नात पोराले. हां पोराला गाडी गिडी पाहिजे होती, ते टू व्हीलर गाडी आहे, कधी कधी ऑफिसला जाते. आणि कार आहे आमच्या घरी, पण हे कसं न्यायला पुरत नाही ना ऑफिसले, तर मग तो टू व्हीलरनं जाते. ते झाली खराब गाडी आता. आता असं वाटलं बापा दिन सासरा घेऊन <laughs> मग आता गाडी लागेन पोराले.
हो हो ताई, बरोबर आहे ना, बरोबर आहे. अरे आई कशी मूर्खासारखी गोष्ट करू राहिली, गाडी कशालाच मग काय बोलत राहते काही बिनिरा. आई, हो आई.
मग अरे माझ्या मनात कोणी बोलणार का? हां सगळ्यांच्या लग्नात मी अशीच बोलली, सगळ्यांच्या मायबापाने दिलं. हां मग काय हे काय मोठी लाडाची आहे का माय? जे लागते ते लागते बापा, कुकडे करा. MBA झालेला पोरगा भेटते का एवढा? हं, घर दार बा आपलं कसं आहे तर. हां मग काय असे दिसतो का आपण गाय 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 गायवान लोक आहे का? आणि बापा पोरीच्या अंगावर सोनं टाकता तुम्ही तुमच्या मनानं. अखंड सौभाग्यवतीची पोत देता पोरीले. हां चार बांगड्या सोन्याच्या, कानातले सोन्याचे, नथ तर बापा असतेच तुमच्या इकडून. पोरीच्या नाकात नाही चांगली नथ घेता बापा. माया दोन्ही सोन्यातले मोठ्या मोठ्या नथा केल्या आहेत माय बापानं. आता कसं आमच्यात रिवाज आहे मोठ्या नथीचा, हां तर कसं लग्न कार्यात नथा घालतात, मोठी नथ, सोन्याचे कानातले, एक बिंदियाचा जोड, हां एवढं करून टाक जा. आणि काय बस जेव्हा लग्न तरी तुम्ही अंगठी अंगठी घालसान, अंगठी अंगठी घालजा 7 ग्रामची. आणि काय जास्त नाही, एक गोप करून टाक जा 5 तोळ्याचा.
ताई बापा, माझी एवढी कंडिशन नाही आहे. मी म्हटलं पोराला गाडी गिडी देतो आणि 2 लाख रुपये देतो आणि लग्न चांगलं करतो, एवढं देऊ शकतो बा. तुम्ही तर लय मोठी डिमांड करू राहिले. तुम्हाला आमचं घरदार पाहून हां हे वाटते का आम्ही एवढे अमीर आहो म्हणून की एवढं काही देऊ शकतो तुम्हाला?
हां, थांबा. हो भाऊ, बरोबर आहे तुमचं बी. निर्मला मजाक करू राहिली का खरखर बोलली बाई? एवढं एवढे ते अफोर्ड करू शकतात का मग? तुला घरदार पाहून समजत नाही का? आई माय, हे त्यांना तोंडच फाकून बसली हो मगरासारखं. आणि मला वाटलं बाई माई 2 एक लाख रुपये आणि त्याच्यावर चेन करून देतो, गाडी घेऊन देतो. बापा बापा बापा, 5 5 तोळ्याची चेन, 7 तोळ्याची अंगठी आणि काय म्हणते बापा, कॅश. बापा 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 बापा, काय करोडपती का लखपती आहो आम्ही? नाही नाही शांताबाई, मजाक नाही करायली बाई मी. हां, मला आला रिश्ता एवढा, मा पोराला कार देऊ घेऊन, मी तरी टू व्हीलरच मागितली इथं. हां, आणि सोनं चांदी, अंगठी 7-8 ग्रॅमची अंगठी, 10 ग्रॅमची, हां, सोन्याचा गोप, हां, लग्नात अंगठी आलं, कुंकात अंगठी आलं, कपडे लत्ते किती देणार आहेत ते लोक, ठण लोक आहेत ते. पण मी नाही म्हटलं बापा त्यांना, पण नाही बापा, आम्ही बोलून आलो, जबान दिली म्हटलं मी पोरीच्या काकाले, म्हणून मी पाहायला आली आणि पक्का काय आली. हे हे लोक म्हणतात आम्हाला काही नाही, असं ना चालते काही. मग एवढा चांगला पोरगा पाहिलाच कायले? हा, पैशाची हैसियत नव्हती तर.
ताई, मी तुमचे हात जोडतो. हां, माझी अशी बेइज्जती नका करू ताई, बेइज्जती नका करू अशी. मग तुम्हाला माहीत आहे ना, तुम्हाला वाटते तरी का आम्ही एवढं देऊ शकतो म्हणून? घराची आमचं घर पा, मिडल क्लास लोक आहो बा आम्ही. हां, जास्त गरिबी नाही, जास्त अमिरी नाही. पोरींसाठी जेवढं हो हो तेवढं करू शकतो. दोन दोन पोरी आहे बापा आम्हाला.
मला काय सांगू राहिले, दोन दोन पोरी आहेत तर मी काय करू? काका, तुम्ही कशाला हात जोडताय त्यांच्यासमोर? काही जरूरत नाही आहे. आज मला म्हटलं ते एवढी डिमांड करत आहेत, हे द्या ते द्या. मी त्यांच्या घरी नांदायला गेल्यानंतर हे किती डिमांड करतील? हां, ह्या बरं झालं ह्या आत्यांनी इथंच म्हणून दिलं की मला हे पाहिजे. मी गेल्यानंतर तिथे मला मागितलं असतं तर काय केलं असतं? मलाच हे लग्न करायचं नाही आहे. काका, हे तुम्ही मला बोज समजता का की कोणाला पण द्यायचा प्रयत्न करू राहिले? हं? हे हुंडा घेणं हे गलत आहे, ही प्रथा बंद करायला पाहिजे. ही आहेच नाही अस्तित्वात नाही. पण ह्या कुठून आल्या काय माहिती अशा मागायला पैसे? हां, मुलगी करायला आल्या म्हणजे बाप पोरगी देऊ राहिला, पोरगी देणंच किती मोठी गोष्ट आहे आणि त्यात पैसे मागू राहिले. आम्ही जे मनाने केलं माझ्या काकांनी ते वेगळी गोष्ट. आम्ही एक रुपयासुद्धा देत नाही. तुम्ही येऊ शकता आणि जाऊ शकता, काही तुम्हाला आम्ही रोखत नाही किंवा तुमच्यावर कोणती जबरदस्ती नाही आहे, तुम्ही जाऊ शकता. चला रे मूर्ख हो. हा, तुझ्या माईची एवढी बेजती होऊ राहिली, इथं येऊन टुमू टुमू ऐकू राहिले तुम्ही. हा, चला ना, का इथं बेशर्म हो बसूनच राहता.
अरे आई, आई ना काय तिथंबा केला यार हा.
अहो माय निर्मलाबाई, ऐकून तर घे बा. काही नाही काही नाही शांताबाई, आता ऐकायचा प्रश्नच नाही राहिला. हां, तो काका माझा हात जोडून उभा आहे आणि ते पोरगी पा किती वांड आहे, कशी बोलली ते. हां, आता एवढी रगेलपणा करते, लग्न सहा किती रगेल असेल. मला वाटलं बाबा माय बाप नाही कोण नाही, मस्त असेल पोरगी, कायची तोंडा आहे इथं.
काऊन पोरी, काऊन तू बोलली? हां, काऊन बोलली? आपण बोललो असतो, मी हात जोडले असते, ते मानून गेले असते तेवढ्यात नाही. हां, काऊन तर असं केलं? हां अर्जू, काऊन केलं असं?
काका, मला हे बिलकुल मान्य नाही की तुम्ही माझ्यासाठी माझे हात पाय जोडसान म्हणून. माझ्यामध्ये काही कमी आहे का? मी एज्युकेटेड आहे, हां, गुणाची आहे. तुम्हाला तर माहीत आहे मी काही खराब आहे की खूप काही मी खराब काम केलं कोणतं की तुम्ही मला लोट्याची करू राहिले करून. काका, तुम्ही माझ्या वडिलांच्या जागी आहे. जो तुमचा सन्मान करेल, तुमचा मान ठेवेल, हां, आणि अशा पैशाच्या गोष्टी नाही करेल तिथेच मी लग्न करणार. नाही तर माझं लग्न नाही झालं तरी मला काही फरक नाही पडणार.